नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 28 डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर उत्तर भारतामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळते, ते म्हणजे गिलगिट बाल्टिस्तान असेल, याच्याबरोबर मुजफ्फराबाद असेल, याचबरोबर लेह लडाख या भागामध्ये एक स्मॉल पद्धतीचा WD आहे. हा WD हलका असल्यामुळे याची तीव्रता कमी आहे. मात्र या WDमुळे जे हिमालयाचे रांगा असेल त्या भागामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळते. याचबरोबर वर्षाच्या शेवटी अजून एक WD उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर डिसेंबरचा संपूर्ण महिना जर पाहिला तर अरुणाचल प्रदेश असेल, याचबरोबर सिक्कीम गंगटोक असेल, संपूर्ण हिमालय पर्वत असेल, या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत असते. मात्र हा जवळपास December महिना संपूर्ण संपलाय तरीही या ठिकाणी पाहिजे असा बर्फवृष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण की असं आहे की जो WD उत्तर भारतामध्ये जे येत आहेत, हे WDचा जो ट्रॅक आहे तो ट्रॅक हा या पद्धतीचा आहे. म्हणजेच भारताच्या जी सीमा असेल त्या सीमा भागावरून हा WD जातोय, त्यामुळे या WDचा प्रभाव हा देशभराचा उत्तर भाग असेल यामध्ये पाहायला मिळत नाही. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या काही दिवसात ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. या ॲक्टिव्हिटीमुळे राज्याचं जर टेम्परेचर असेल तर टेम्परेचरमध्ये काही अंशी वाढण्याची शक्यता आपण यापूर्वीही व्यक्त केली होती. तर त्याच पद्धतीने तापमान जवळपास 29 तारखेपासून सुरुवात होण्याची शक्यता आहे. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये काही ठिकाणी मध्य भारताचा विचार करतोय मी, हलक्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. राज्यामध्ये ढगाळ वातावरण काही ठिकाणी राहू शकतं, पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर सध्या सिस्टम प्रणाली आणि वाऱ्याची दिशा जर पाहिली, उत्तर भारतातून जे ते थंडगार वारं जे येत आहे ते थंडगार वारं राज्यामध्ये मध्य प्रदेश असेल, याचबरोबर बिहारचा भाग असेल, तसेच झारखंड या मार्गे आपल्याला पाहायला मिळतं. वाऱ्याची डिस्कनेक्टिव्हिटी हे गुजरात, याचबरोबर मध्य प्रदेशचा दक्षिण भाग असेल आणि vidharbha या ठिकाणी पाहायला. या ठिकाणी अगोदर एक अँटीसायक्लोन तयार झाला होता, हा आता अँटीसायक्लोन डिस्क्लोज झाला आहे, त्यामुळे या ठिकाणी जे वार आहे ते डिस्कनेक्टिव्हिटी पाहायला मिळत आहे. त्यामुळे डायरेक्ट वारं हे राज्यामध्ये येत नाही किंवा खानदेशमध्ये असेल किंवा मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र कोकण असेल या भागामध्ये सध्या डायरेक्ट वारं येत नाही. जे वारं येते ते संपूर्णपणे विदर्भाकडून येते व जे राहिलेलं वारं असेल ते बंगालच्या उपसागरामधून राज्याच्या दक्षिण भागामध्ये दाखल होत आहे. याचबरोबर आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचरचा जर विचार केला तर सर्वाधिक कमी तापमान हे अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळालं जवळपास 7.3 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर मोहोळमध्ये 9.3 डिग्री सेल्सिअस, सोलापूरमध्ये 12.3 डिग्री सेल्सिअस, तसेच धाराशिव 12.2 डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये 11.9 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर 11.5 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 10 डिग्री सेल्सिअस, मालेगाव 10.2 डिग्री सेल्सिअस, नंदुरबारमध्ये सर्वाधिक उत्तरेला तापमान पाहायला मिळालं जवळपास 14.6 डिग्री सेल्सिअस, Jalgaon 11.5 degree Celsius, Buldhana 13.4 degree Celsius, Akola 12.4 degree Celsius, Amravati 11 degree Celsius, Washim 11.2 degree Celsius, तसेच वर्धा असेल 11.5 डिग्री सेल्सिअस, यवतमाळचा उत्तर भाग असेल 11.6 डिग्री सेल्सिअस, नागपूर 10 डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपूरमध्ये 12.4 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर गडचिरोलीमध्ये 10.9 degree Celsius, Chandrapur 12.5 degree Celsius, Gondia 9.2 degree Celsius, नांदेडचा उत्तर भाग असेल किनवटमध्ये 11 डिग्री सेल्सिअस, तसेच हिंगोली 10.7 डिग्री सेल्सिअस, परभणी 12.4 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर लातूर 12.4 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग असेल चडचणमध्ये, म्हणजे कर्नाटकची बाउंड्रीचा जो भाग असेल चडचण, त्या ठिकाणी 10.0 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर सांगली शहरामध्ये 14.1 डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर शहर 15.4 डिग्री सेल्सिअस, सातारा शहर 11.5 डिग्री सेल्सिअस, शिरवळ असेल 12.5 डिग्री सेल्सिअस, पुणेचा शिवाजीनगर असेल 10.1 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पिंपरी चिंचवड 14.9 डिग्री सेल्सिअस, तसेच मगरपट्टा असेल या ठिकाणी जवळपास 14.8 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरची नोंद झाली आहे. याचबरोबर कोकणाचा उत्तर भाग 17.3 डिग्री सेल्सिअस, डहाणूमध्ये, पालघरमध्ये 15.1, याचबरोबर मुंबई कुलाबा 20.2 डिग्री सेल्सिअस, तसेच रत्नागिरीचा भाग असेल या ठिकाणी 20 डिग्री सेल्सिअस, राजापूरमध्ये 17.3 डिग्री सेल्सिअस, गोवा, दक्षिण गोवा, उत्तर गोवा या ठिकाणी 19.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्येही काही जिल्ह्यामध्ये थंडीची लाट अशीच कायम राहण्याची शक्यता, मात्र परवानंतर हळूहळू थंडी ही कमी पाहायला मिळेल. सर्वातला विदर्भाचा जो हा चंद्रपूर भाग असेल या ठिकाणी तापमान सर्वाधिक कमी पाहायला, सॉरी, तापमान वाढ पाहायला मिळणार आहे अपेक्षाकृत. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा हा भाग असेल त्या भागामध्येही तापमानामध्ये वाढ हळूहळू पाहायला मिळू शकतं. सर्वप्रथम येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, अहिल्यानगर असेल, याचबरोबर पुण्याचा पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकचा भाग, या भागामध्ये 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल आणि विदर्भाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही तापमान जवळपास 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले पुणे, सातारा, सोलापूरचा उत्तर संपूर्ण भाग असेल या भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, सोलापूरचा दक्षिण भाग असेल, तसेच सांगलीचा उत्तर भाग असेल आणि सातारा, पुणे या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच कोल्हापूर, सांगलीचा पूर्व पश्चिम भाग, सातारा घाटमाथ्याचा भाग असेल या ठिकाणी 14 ते 16 डिग्री सेल्सिअस, <coughs> संपूर्ण कोकणा किनारपट्टीचा जर विचार केला जवळपास 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र मुंबई शहर असेल, अलिबाग असेल, याचबरोबर सिंधुदुर्गचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होते येणाऱ्या 24 तासात राज्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.